मित्रांनो, बाबा म्हणून ज्याच्या पाया पडायचं, ज्यांच्या मुखातून देवाचं नाव निघेल असं समजायचं, तोच माणूस आतून किती गलिच्छ आणि भेसूर असू शकतो याचं जिवंत उदाहरण म्हणजे Swami Chaitanyanand सरस्वती उर्फ पार्थ सारथी. हा मामला साधा नाही मित्रांनो. हा प्रकार फक्त एका मुलीसोबत घडला नाही, तर तब्बल सतरा मुलींनी उघडपणे तक्रार दाखल केली आहे की या बाबानं त्यांचं जीवन उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला. दिल्लीतील एका खाजगी व्यवस्थापन महाविद्यालयातल्या वसतिगृहात मध्यमवर्गीय आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल परिवारातील पंच्याहत्तर मुली राहत होत्या. कॉलेज, डब्यातलं जेवण, वर्गातली कटू स्पर्धा, सगळं एका छप्पराखाली. आणि त्या छप्पराखाली एक बोका होता, स्वामी चैतन्यानंद उर्फ पार्थसारथी. नाव ऐकून लगेच श्रद्धा आली, स्वामी सरस्वती चैतन्य. पण हे सगळं नेहमी असतं असं नाही. काही लोक देवाच्या नावाने वेश धारण करून आपली हृदय भुकेलेली वासनांध भाग ठेवतात. मित्रांनो, या बाबाचा खेळ अतिशय मृदू आणि नियोजित होता. तो प्रथम अकॅडमिक सल्लागार, मार्गदर्शक, मग गुरु आणि अखेरीस नराधम बाबा. तो मुलींना सांभाळायचा, शिकवण द्यायचा, जीवनातली दिशाही दाखवायचा. काही मुलींना तो शिष्य म्हणून घ्यायचा, तर काहींना आर्थिक मदतही द्यायचा. यातच तो या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये प्रवेश करायचा आणि मग सापळा. रात्रीच्या दोन तीन वाजता फोन व्हायचा. साधं गोड पण लक्ष वेधून घेणारे मेसेज करायचा. बेबी, तुला पाहून मन जिंकलं, उघड ये ना, फक्त थोडंसं. यातली भाषा साधी होती, पण हेतू अत्यंत घाणेरडा. उत्तर दिलं नाही तर काय व्हायचं? शिक्षकांच्या माध्यमातून दबाव. नाही म्हटलं तर परीक्षेत मार्क कमी होण्याची धमकी. आजच्या जगात मार्क्स हा खरं तर स्वप्न आणि अस्तित्व दोन्ही असतं, त्यावरच तो चढायला लागला. होळीचा दिवस असो किंवा सामान्य दिवस, तो मुलींना एकत्र उभं करून हरिओम म्हणायला लावायचा. मग मुलींना रंग लावायचा. त्या रंगामागे वासना होती. कपाळावर गालावर रंग लावताना तो हात जास्त काय टिकवायचा. बेबी थोडंसं जवळ ये, आणि मग जबरदस्तीचा स्पर्श. मुलींचा चेहरा लाल, पण ते शरम, भीती आणि अपमान या सगळ्यामुळं असायचं. एका मुलीनं पायाचं बोट फ्रॅक्चर झालं, ती एक्सरे पाठवते आणि त्याला तिची जखम प्रेरणा वाटू लागते. मेसेज येतो, आज तुझा चेहरा खूप वेगळा दिसतोय, पण यातला वेगळेपणा हिंस्र होता. मित्रांनो, बाबाचा खरा भयंकरपणा इथं दिसतो. वसतिगृहातील सगळ्या कोपऱ्यात कॅमेरे, लॉबीपासून वॉशरूमपर्यंत, आणि त्या सर्व शक्तिमान फुटेजचा जीव बाबाच्या मोबाईलवरती. तो रात्री उशिरासोबत बसून महिलांचा जनरल पाहायचा. कोण बाहेर पडलं, कुणी काय केलं, कोण फोनवर कुणाशी बोलतंय, सगळं त्याच्या डोळ्यासमोर. या दृश्यानं ती जागा खाजगी राहिली नाही, ती बनली होती प्रेक्षकाला.
एक मुलगी म्हणते, घर ते कॉलेज आईनं तिचं स्वप्न जपलं होतं, पण त्या रात्रीचा मेसेज आणि नंतरच्या दबावानं तिचा आत्मविश्वास हरवून गेला. ती घाबरली, परंतु बोलू शकली नाही. आयुष्याचा पुढच्या अध्यायात ही जखम दडून ठेवावी लागली. दुसरी मुलगी आहे, तिच्या पायाचा एक्सरेचा जो प्रसंग होता, तिने मदत मागितली आणि त्यांनी मात्र तिला कॉम्प्लिमेंट दिली आणि नको ते मेसेज केली. तिसरी मुलगी आहे होळीच्या दिवसाची, तिचा आनंद तिचा अपमानात रूपांतर, नंतर ती पोलीस स्टेशनवर उभी राहिली, हाती कागद, मन धडधड. वसतिगृहामधील बहुतेक मुली आर्थिकदृष्ट्या मागास आहेत. त्यांचे आईबाबा कमी उत्पन्न, मुलींना शिकवण्यासाठी कर्ज घेणार आहेत. जर कॉलेजमधून बाहेर काढलं तर काय, नोकऱ्या नाहीत, परवडणारे पर्याय नाहीत, म्हणून या मुलींनी शांत राहायला लागल्या. पण मित्रांनो, ही समाजाचं त्रासदायक सत्य आहे. पैसा आणि नावाचा वापर करून लोक लोकांना दडपतात. मग काय झालं, एकीने नाही तर सतरा मुलींनी तीस तक्रार नोंदवली, गुन्हा नोंद झाला. सविस्तर मेसेज, स्पर्श, होळीचा प्रसंग आणि सी सी टी व्ही फुटेजचा संदर्भ. मित्रांनो, या हरामी बाबाला फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी या मुलींची. मित्रांनो, हा सगळा प्रकार बाहेर आला, पण झालं काय? काही लोक एरवी गप्प झाली होती, काहींनी समर्थन दिलं होतं, काहींनी खोटं अशी शंका घेतली होती. मीडिया धावली आणि प्रतिसादात या सगळ्यामध्ये खऱ्या न्यायाची वाट काढणं किती कठीण असतं हे आज आपण पाहतो. ही एक दीर्घकालीन प्रक्रिया आहे ज्यात कोर्ट, पुरावे, शपथपत्र आणि समाजाची धडपड लागते. मित्रांनो, या प्रकरणात कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे, गुन्हा नोंद झाला. आता पुरावे, साक्षीदार आणि सी सी टी व्ही footage महत्त्वाचे होतील, पण समाजानंही हात पुढे केला पाहिजे. पीडितांना मानसिक मदत, कायदेशीर सल्ला आणि सुरक्षित निवास मिळायला हवा. हे प्रकरण केवळ एका बाबाची गोष्ट नाही, ही त्या व्यवस्थेची गोष्ट आहे जी बळकट पद, नाव आणि पैशांनी लोकांना शोषित करून ठेवते. पण मित्रांनो, आशा आहे आज मुली उठल्या, बोलू लागल्या तर त्या आवाजानं आणखी काही कान उघडले जातील. या हरामखोर बाबाला काय शिक्षा झाली पाहिजे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.